पाथर्डी फाटा येथील हॉटेल ताजच्या संरक्षण भिंतीपासून सिडको हॉस्पिटल चौकापर्यंत गेल्या काही वर्षांपासून चायनीज अंडा भुर्जीच्या गाड्या तसेच एका बाजूला पाटा वरवंटा विक्री करून उदरनिर्वाह करणाऱ्या झोपडीधारकांनी अतिक्रमण केलं आहे. गुरुवारी दुपारी या ठिकाणच्या झोपड्या जेसीबीच्या सहाय्यानं जमीनदोस्त करण्यात आल्या. त्यामुळे 8 ते 10 झोपड्यांमध्ये उदरनिर्वाह करणाऱ्या कुटुंबियांना आता बेघर व्हावं लागलं आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या जागेत असलेल्या स्टेट बँक चौपाटीवरील पथविक्रेत्यांना तसेच हॉकर्सला या ठिकाणी स्थलांतर करावयाचे असून यासाठी अतिक्रमण कारवाई करत असल्याची माहिती विभागीय अधिकारी जयश्री बैरागी यांनी दिली आहे.
मी विभागीय अधिकारी जयश्री बैरागी. हे सदरचे जे अतिक्रमण आहे हे 10 ते 12 वर्षापासून इथे स्थानिक आहे, तर आपल्याला त्यांना स्थलांतरित केलेलं आहे त्यांनी आणि पुढची जी मोहीम आहे ती सलग आम्ही कंटिन्यू चालू ठेवणार आहे.
आणि पुढचं पण अतिक्रमण काढणार.
पुढची जागा आपण कोण ठरवणार? आता नाही ठरवणार.
कारण ते अनधिकृत आहे.
अनधिकृत असल्यामुळे त्यांची ती जागा त्यांनी कुठे ते करावं. आपण नाही ठरवणार जागा.
पुढचं पण
पण काढणार आहे ते आम्ही.
काय सांगाल?
त्यांचे पण काढणार आहेत आम्ही, त्यांचं पण अतिक्रमण आम्ही काढून घेणार आहे.
या अतिक्रमण कारवाईत अतिक्रमण निर्मूलन विभागाचे पदाधिकारी, अधिकारी, कर्मचारी तसेच पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.